यो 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 यो. बघा, ही आपली गँग आहे मित्रांनो. ही आपली गँग अशी पूर्ण अशी इकडे फिरते मस्तपैकी. <laughs> नमस्कार मित्रांनो, कशात तुम्ही सर्व? मजेत ना? तुमच्या कोंबड्या कशा सर्वांच्या मजेत आहेत ना मित्रांनो? मजेतच पाहिजेत मित्रांनो. आजचा टॉपिकसुद्धा खूप असा भन्नाट होणार आहे, ते व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. <laughs> मित्रांनो, आता आपण कुक्कुटपालनाला सुरुवात करतो तर बरेच असे कॉल येतात. सध्या एवढे कॉल येत आहेत की सर आम्हाला कोंबडी खालचीच पिल्लं पाहिजेत, आम्हाला मशीन खालची पिल्लं नको आहेत. तर ह्या लोकांना अशा पद्धतीने ह्या गोष्टी सगळ्या सांगितलेल्या आहेत की तुम्ही कोंबडी खालचीच पिल्लं घेणार तर तीच प्युअर गावठी अशी होणार आहेत, किंवा मग ती मशीनची घेणार तर ती पुढे जाऊन खूळ होणार नाही आहेत, किंवा मग ती प्रॉपर अशी हे होणार नाही आहेत, म्हणजे सांगाल तर ती प्युअर गावठी नसणार आहेत, ती सांगाल तर तुम्ही गावरान नसणार आहेत. तर मित्रांनो, मला हे जे लोक असे सांगतायत किंवा मग यांना असे प्रश्न पडतायत तर त्यांना मी एकच सांगणार आहे की जर कोंबडी खाली जर अंडी ठेवली, तुम्ही सोनालीची ठेवाल तर सोनालीची पिल्लं निघणार आहेत का त्याच्यातून प्युअर गावठीचं पिल्लू निघणार आहे? एक सांगायची गोष्ट की कोंबडीखाली जर आपण बदकाची अंडी ठेवली तर त्याच्यातून बदकाचं पिल्लू निघणार आहे की कोंबडीचं पिल्लू निघणार आहे, तर हे मला त्या लोकांनी सांगावं. दुसरी गोष्ट सांगायचं झालीच तर जर मशीनमधून जर प्युअर गावठीची अंडी ठेवली तर प्युअर गावठी निघत नाही आहेत, तर मग सोनालीची ठेवली तर मग सोनालीचंच पिल्लू मार्केटमध्ये काय येतो आहे? आणि जर डीपीचं ठेवली अंडी तर डीपीचीच का अंडी मार्केटमध्ये पिल्लू येत आहेत? किंवा मग सांगायचं झालंच तर कावेरीची ठेवली तर कावेरीचीच पिल्लू काय येत आहेत? मग ती त्यांचं एक जेनेटिक चेंज व्हायला पाहिजे जर मशीनने आपण करत असू तर. तर मला हे सांगायचं आहे मित्रांनो की तुम्ही व्यवस्थित असा अभ्यास घ्या कोणाच्या सांगण्यावरून, कारण कसं आहे, ज्यांना ज्यांना हा बिझनेस करायचा आहे, आता कोंबडी खालून पिल्लं एवढी काढणं पॉसिबल आहे का, हा तुम्ही स्वतः विचार करा. एका कोंबडीमागे जवळपास आपण सांगायचं झालंच तर 14, 15, फार फार तर 20 अंडी तुम्ही ठेवू शकता. तर एकाच वेळेस तुम्ही असे किती कोंबड्या बसू शकता, त्यासाठी लागणारा सेटअप, ह्या सर्व गोष्टी आणि आपण नॅचरल हॅचिंगचे काय काय नुकसान आहेत ते आपण बघतच आलो आहे. त्याच्यामुळे मित्रांनो तुम्ही थोडा विचार करा की तुम्हाला जी पिल्लं मिळत आहेत ती खरोखरच याच्यामधून मिळत आहेत की मशीनची मिळत आहेत, तर हे पण तुम्ही एकदा कन्फर्म करा. कारण जर तुम्ही पिल्लं घेताय आणि तुम्हाला मशीनची पिल्लं सांगून कोंबडीखालची पिल्लं आहेत तर हे होऊ शकतं. आता मला हे सांगायचं झालं की समजा माझ्याकडे मशीन आहे, 1800 अंड्यांची मशीन आहे, ठीक आहे, मला समजा कोंबडीखालची पिल्लं द्यायची आहेत तर माझ्याकडे जेवढ्या खुडू कोंबड्या आहेत मी 18 दिवसानंतर मी हॅचरमध्ये टाकतो, म्हणजे हॅचिंगसाठी. तर त्या हॅचरमध्ये 18 दिवसातून हॅचरमध्ये न टाकताना डायरेक्ट मी कोंबडीखाली टाकली आणि तीच पिल्लं तुम्हाला दिली तर ती कोंबडीखालचीच होतील का? तर ह्या सर्व सगळ्या गोष्टी असतात मित्रांनो. तर ह्यासाठीच व्हिडिओ थोडा कंटिन्यू करा आणि व्हिडिओची मजा घ्या. मित्रांनो, कसं आहे की ज्यांना हा बिझनेस करायचा आहे आणि मोठ्या प्रमाणात करायचं आहे तर नॅचरल हॅचिंगने ही गोष्ट पॉसिबल नाही, हे मी हजार वेळा सांगत आलो आहे आणि आपण त्या पद्धतीने आपण कामसुद्धा करतो आहे. आम्ही खूप प्रयत्नसुद्धा केला हा नॅचरल हॅचिंगने हे करायचा, पण आपण एकाच वेळेस क्वांटिटीमध्ये आपण पिल्लं देऊ शकत नाही. तर तुम्हाला जे क्वांटिटीमध्ये पिल्लं देत आहेत तर ती खरोखरच कोंबडी खालची आहेत का, तर तेही बघणं तुम्हाला गरजेचं आहे. दुसरी गोष्ट सांगायचं झालीच तर एक सांगायचं झालंच तर कावळ्याच्या घरट्यामध्ये कोकिळा अंडी देऊन जाते, मग त्याच्यानंतर जी पिल्लं निघतात ती कोकिळीचीच निघतात. त्याच्यामुळं सांगायचं हेच आहे मित्रांनो की कोंबडी ही फक्त उबवण्याचं काम करते. मित्रांनो सांगायचं झालंच तर कोंबडी 21 दिवसानंतर पिल्लं काढते. मग 21 दिवस जर तिला एवढा जर सेन्स आहे की 21 दिवसानंतर पिल्लं निघतायत, तर मग जेव्हा जेव्हा अंडी येतात तिथे अंडी ठेवली जातात, तर मग तेव्हा पण ती कोंबडी का त्याच्यावर बसते? याचा अर्थ काय, तुम्ही एक तुमच्या डोक्यात घ्या की कोंबडीला फक्त उबवायचं माहिती आहे, ती उबवल्यानंतर ती आता समजा सांगा जर असं तुम्ही बदकाचं अंडं ठेवलं तर काही बदक 28 दिवस तर काही बदक 32 किंवा 36 दिवसापर्यंतही, आता मॉस्कोवी आहे ते काहीतरी 35 का 36 दिवसानंतर पिल्लू काढते. मग जर कोंबडीखाली आपण जर बदकाचं अंडं ठेवतो तर ती 36 दिवसपर्यंत त्या बदकाच्या अंड्यावर जोपर्यंत पिल्लू निघत नाही आहे तोपर्यंत ती बसते. याचा अर्थ तिला काय की फक्त उबवायचं माहिती आहे, तिला कधी पिल्लू निघणार हे तिला माहिती आहे का, तर नाही माहिती. कारण पिल्लू कसं आहे, जेव्हा कोंबडी खाली अंडं ठेवलं तर पिल्लू स्वतः चोच मारतं, म्हणजे 20व्या दिवशी चोच मारतं, 12 ते 14 तासानंतर सुकतं आणि ते सुकल्यानंतर ते बाहेर येण्याचा प्रयत्न करतं. मग ते कुठलाही असू दे, कोंबडीचा असू दे, मग जसं बदकाचं असेल तर बदकालासुद्धा एक दिवस आधी समजा 28 दिवस असेल तर 27 दिवशी ते चोच मारणार आणि त्याच्यानंतर बाहेर येणार. तर मला हेच सांगायचं आहे मित्रांनो की कोंबडी जसं उबवायचं फक्त काम करू शकते, त्याच पद्धतीने मशीनची. आता आम्हाला बरेच कॉल येतात की तुम्ही मशीनची पिल्लं देताय, मग पुढे जाऊन ती क्रॉस होतील, हे होतील, ते होतील. तर मला मित्रांनो यांना हे सांगायचं आहे की जर कावळ्याच्या याच्यामध्ये घरट्यामध्ये जर कोकिळ अंडं देतात त्याच्यातून कोकिळीचं पिल्लू निघतं, कोंबडीखाली जर बदकाचं अंडं ठेवलं, मोराचं अंडं ठेवलं तर त्या हिशोबाने ते निघतं. समजा कोंबडीच्या पोटातून जर पिल्लू निघालं असतं तर आपण सांगितलं असतं की जे मशीनचं पिल्लू आहे ते क्रॉस आहे. दुसरी गोष्ट मित्रांनो सांगायची अशी की समजा तुम्ही कोंबडीखाली पिल्लं काढतायत, ठीक आहे, आपल्याला सगळं मान्य आहे, आता फक्त अंडीच ठेवायचा फरक आहे ना. मग जर सोनालीची कोंबडी, डीपी क्रॉसची कोंबडी, कावेरीची कोंबडीची अंडी जी आहेत ती जर आपण प्युअर गावठी खाली ठेवली आणि तीच जर आपण सेल केली तर ती प्युअर गावठी होतील का? तर हा सुद्धा मला एक त्या लोकांना प्रश्न आहे की पुढे जाऊन ते सुद्धा खूड होतील, त्यांचं जे वजन 3 महिन्यामध्ये होणार होतं तर ते 5 महिन्यापर्यंत जाणार आहे का? तर ह्या सगळ्या गोष्टी मित्रांनो आहेत. कारण सांगायचं झालं तर कसं आहे मित्रांनो की एखादा कोंबडा जेव्हा क्रॉस करतो, क्रॉस केल्यानंतर ते अंडं फर्टाईल होतं आणि सांगायचं तर हेच आहे मित्रांनो की फर्टाईल अंड जेव्हा तुमची गावठी कोंबडी आणि गावठी कोंबडा जर हा करत असेल तर तुमचं येणारं पिल्लू नक्कीच त्या पद्धतीने येणार आहे. जसं सोनालीला क्रॉस सोनाली कोंबडा होणार तर ते सोनालीच पिल्लू निघणार आहे. कावेरीचा कोंबडा असेल आणि कावेरी कोंबडी असेल आणि त्यापासून येणारं अंड आहे आणि ते तुम्ही कोंबडीखाली ठेवा किंवा मशीनखाली ठेवा, त्याचं निघणारं पिल्लू हे फक्त कावेरीचंच निघणार आहे. तर हे काही तुमच्या मित्रांनो गैरसमज आहेत. आणि कसं आहे की एक सांगायचं झालंच तर जसं आपल्या PM साहेबांनी सांगितलं की तुम्ही कोरोनाच्या वेळेस 8 वाजता बाहेर येऊन थाळ्या वाजवा, तर प्रत्येकाने थाळ्या वाजवल्या. त्याच पद्धतीने मित्रांनो सध्याची कंडिशन चालू आहे की <laughs> लोकांना सांगितलं जातं की तुम्ही कोंबडी खालचीच पिल्लं घ्या, कोंबडी खालचीच पिल्लं ओरिजिनल, तीच गावरान, तीच प्युअर गावरान, हे जे असं सांगितलं जातं आहे तर ते कुठेतरी मित्रांनो चुकीचं आहे. आणि त्याच्यावर तुम्ही पाहिजे तर अभ्यास करू शकता की मला हेच सांगायचं आहे मित्रांनो की मला जर प्युअर गावठीची पिल्लं द्यायची तर मी मशीन समोर न ठेवताना मी कुठेही ठेवली असती आणि 18 दिवसानंतर तिसऱ्या 3-3 दिवसानंतर मी बॅचेस काढले असत्या कोंबडी खालून, कारण 18 दिवसानंतर हॅचरला न ठेवताना डायरेक्ट कोंबडी खाली अंडी ठेवली असती आणि तीच कारण कोंबडी तेवढा सेन्स करत नाही आहे. आता हेच सांगायचं मित्रांनो की जर कोंबडी तुमची खूड आहे आणि खूड झाल्यानंतर तिच्याखाली तुम्ही 4-5 दिवस समजा पिल्लू आता मशीनमध्ये ठेवल्यात तुम्ही अंडी आणि 4-5 दिवसानंतर तुमच्या इथे पिल्लू निघणार आहेत आणि तीच अंडी जर तुम्ही सांगायचं झालंच तर कोंबडी खाली ठेवली आणि 5व्या दिवशी जरी तुम्ही बघाल तर कोंबडी ही पिल्लं काढणार आहे. तर तुम्ही विचार करा की कोंबडीला कुठल्याही प्रकारचा सेन्स कोंबडी करत नाही आहे, तिला हे समजत नाही आहे की याच्यातून आता 4 दिवस झालेत आणि पिल्लं कशी काय निघाली, तर ती एवढा विचार करत नाही आहे मित्रांनो. पिल्लं निघाल्याशी तिला मतलब असतं आणि पिल्लं काढल्यानंतर ती तिचा खुडकाळपणाही सोडते आणि पिल्लांना घेऊन फिरतेसुद्धा. तर मित्रांनो कसं एक सांगायचं झालंच तर माझ्याकडे 1800 अंड्याची मशीन आहे आणि <laughs> जर मला मशीनमधून अंडी समजा मला लोकांना मला बघा जे क्लिअर आहे ते क्लिअर आहे, आपण सत्य आपण जे करत असतो सत्यच सांगत असतो आणि नेहमी आपण दोन्ही गोष्टी ठेवत असतो. आपल्याला कोणाला फसवून धंदा करायचा नाही आहे. तर सांगाल तर आता आपल्याकडे 1800 अंड्याची मशीन आणि आपण रेग्युलर दाखवत असतो, म्हणजे पहिल्यापासून माझं यूट्यूब चॅनल आहे, त्या चॅनलमध्ये प्रत्येक व्हिडिओमध्ये किंवा याच्यामध्ये आपण इन्क्युबेटरचा वापर कसा करायचा हे आपण शिकवतच असतो आणि प्रमोटही करत असतो की इन्क्युबेटरचा वापर करा तुम्ही, कारण त्याचे फायदे भरपूर आहेत. म्हणजे सांगायचं झालंच तर एका क्वांटिटीमध्ये तुम्हाला पिळं मिळत आहेत, त्याच्याचबरोबर तुम्ही एकाच वेळेस तुम्ही एक सांगाल तर समजा तुमच्याकडे कोंबड्या खूळ नसतील तर तुम्ही मशीन लावू शकता. आता मला हे सांगायचं आहे मित्रांनो की समजा मला मशीन दाखवायची नसती, मला मशीनची पिल्लं द्यायची नसती, तर मी काय केलं असतं, मी नॅचरल हॅचिंगचा मोठा सेटअप दाखवला असता. ठीक आहे, 18 दिवसानंतर मशीनमध्ये आपण रोलिंग करतो, म्हणजे टर्न करतो अंडी.
हाताने फिरवा किंवा मग मशीन ऑटोमॅटिक असेल तर ऑटोमॅटिक फिरतात. तर 18 दिवसानंतर आपल्याला 3 दिवस हे स्टॉप करायला लागतं, जेणेकरून पक्षी व्यवस्थित सेट होईल ह्या हिशोबाने. आता मला सांगा की जर मी 18 दिवसानंतर हॅचरला न लावताना त्याच समजा 20-25 कोंबड्या बसवल्या आणि 3 दिवसानंतर मला कोंबडी खालची पिल्लं येणार आहेत, मग ती पिल्लं कोंबडी खालची झाली का, मग ती ओरिजिनल झाली का? किंवा मग सांगायचं झालंच तर मशीनमधून पिल्लं काढूनसुद्धा आपण कोंबडीखाली ठेवली आणि तीच लोकांना कोंबडीची पिल्लं सांगून दिली तर ती ओरिजिनल झाली का? तर हे सर्व मित्रांनो प्रश्न आहेत, त्याच्यामुळे तुम्ही खूप असा विचार करा. आणि आपण सांगितलंच की मोदी साहेबांचं, त्यांनी सांगितलं घंटा वाजवा, तर आपण घंटा वाजवली, त्याच वेळेस नाद करा तर नाद केला. तर <laughs> ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर मित्रांनो, तुम्ही चुकीचा नाद करताय तर तो सोडून द्या आणि मशीनचे पिल्लं भेटत असेल तर मशीनची पिल्लं घ्या. आणि लोकं विचारतात मग मशीनचा पिल्लाची किंमत तुमच्याकडे 55 रुपये, तर कोंबडीच्या पिल्लांची किती किंमत आहे? मित्रांनो, जर कोंबडीची पिल्लं सांगून कोणी तुम्हाला जास्त रेट तुम्ही देत असाल तर ती तुमची चुकीची गोष्ट आहे. आणि जर होत असेल तर त्यांना सांगायचं की आम्हाला प्रॉपर अशा मशीनचे तुम्ही मशीनची पिल्लं देत नाही आहेत ना, मग आम्हाला कोंबडीखालची पिल्लं देतात, तर मग तुम्ही कोंबडीखालची पिल्लं पूर्ण आम्हाला दाखवा, जेणेकरून आम्हाला खरोखरच कोंबडीखालची पिल्लं आहेत का, तर हे आम्हाला बघायला मिळते. मी माझं तर मी प्रत्यक्ष कोंबडीखालची पण दाखवतो आणि इन्क्युबेटरची पण दाखवतो, त्याच्यामुळं दोन्ही गोष्टी आपण क्लिअर करतो. आपण कोणालाही फसवायचं काम करत नाही. पैसा कमवायला तर सगळे चालेत मित्रांनो. तुम्ही उद्या उठून बिझनेस करणार आहेत आणि तुम्हीही पैशासाठीच बिझनेस करणार आहेत. कोणीही मार्केटमध्ये समाजसेवा करायला आलेला नाही आहे, सगळेजण पैसे कमवायलाच आलेत. तर आपण पण पैसे कमवायला आलेत, पण आपण खरं आहे ते सांगून देतो आहे की आपली पिल्लं ही मशीनची आहेत आणि कोंबडी खालची अशी दोन्ही मिक्स येतात आणि प्युअर गावठीमध्येच आपण काम करतो. तर धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.